हां सर, आपण जिल्हाधिकारी महोदयांना कशा संदर्भात निवेदन दिलं, काय मागणी होती आपली?
नमस्कार, मी Suryakant Madhavrao Bhorge, People's Movement of Anti Corruption Trust या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मी शासकीय स्वस्त धान्य वाहतूक ठेकेदार प्रशांत पालदेवार यांनी गेल्या 30 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या कुटुंबियाच्या नावानं, स्वतःच्या नावाने, भावाच्या बहिणीच्या नावाने, आईवडिलांच्या भावांच्या नावाने अब्जो रुपयाची शेती भूखंडे या नांदेड शहर जिल्ह्यामध्ये त्यांच्या नावाने त्यांनी संपादित केलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे अशा 50 ट्रक आहेत, गाडी आहेत, बँक बॅलन्स आहेत. 30 वर्षामध्ये एवढी संपत्ती येते कुठून यांच्याकडे? काय व्यवसाय आहे त्यांचा? यांच्या संपत्ती उत्पन्नाच्या बाबतीत यांच्या चौकशी केली पाहिजे. यांच्या काळ्या धनाची आला पैसा कुठून याची चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, त्यांची संपत्ती शासन खाती जमा करावी, याकरिता माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे तक्रार दिलेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने मुद्देनिहाय माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी चौकशी केली नाही तर मला हे प्रकरण अंमलबजावणी, सक्त अंमलबजावणी संचालनालयाकडे अर्थात एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यांच्याकडे तक्रार दाखल करावी लागेल आणि हे सत्य जनतेपुढे आलं पाहिजे, ही माझी या प्रशासनाकडे विनंती आहे. माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय मुद्देनिहाय चौकशी करतील आणि गेल्या 30 वर्षामध्ये पालदेवार कंपनीने पैसा कुठून आणला, त्यांच्या नावाने शेती भूखंडे 100 गटामध्ये आले कुठून, पैसा कुठून आला, नांदेडसह त्यांची इतर राज्यामध्ये सुद्धा संपत्ती आहे, जसं तेलंगणामध्ये आहे, गोव्यामध्ये आहे, त्याची चौकशी करावी अशी मला माहिती मिळाली आहे आणि त्याचे पुरावे आम्ही गोळा करत आहोत. लवकरच ही पुरावे आम्ही त्यांच्याकडे, शासनाकडे, ईडीकडे देऊता आणि संबंधितावर कारवाई झाली पाहिजे ही विनंती आहे माझी.